नमस्कार, मी राजू दुर्गे, माजी नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आपल्याला योगाचे जे सोपे सोपे प्रकार आहेत, ज्याच्यातून आपल्या शरीराची चरबी कमी होण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला मदत होते, असे काही प्रकार आपल्याला दाखवतोय मी. रोज आपण पाहताय राजू दुर्गे फिटनेस funda म्हणून आपण त्याच्यात करतोय. आज जो व्यायाम दाखवतोय मी तुम्हाला तो कमरेचा व्यायाम आहे, कमरेसाठीचे व्यायाम. एक 3 प्रकार दाखवतो लागोपाठ, ते तुम्ही पहा आणि त्याप्रमाणे तुम्हाला जसे जमतील तसे ते करा, ज्याच्यामुळे आपल्या कमरेची जी काही चरबी आहे ती कमी व्हायला प्रचंड मदत होते. त्यातला हा पहिला व्यायाम प्रकार आहे. आपल्या दोन्ही पायांमध्ये थोडासा गॅप घ्यायचा, डावा हात उजव्या हातात पकडायचा असा आणि जितका खेचता येईल तितका खेचायचा. त्यानंतर उजवा हात डाव्या हातात घ्यायचा, जितका खेचता येईल तितका खेचायचा. कमरेच्या या बाजूला आणि या बाजूला चांगला ताण आला पाहिजे. याप्रमाणे हे तुम्ही 10-10 काउंट करू शकता, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं, जेवढी तुमची कॅपॅसिटी आहे तेवढं. या पद्धतीचा हा झाला एक प्रकार. यानंतर जो दुसरा प्रकार आहे तो या प्रकारामध्ये आपल्याला दोन्ही पाय आपले सरळ ठेवायचे, दोन्ही पाय सरळ राहतील आणि फक्त कमरेच्या वरचा भाग जो आहे त्याची मुवमेंट झाली पाहिजे. 20 काउंट करूयात आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. अशा पद्धतीने या भागावर त्याचा इफेक्ट होतो चांगला आणि या भागावरची चरबी कमी व्हायला मदत होते. यातला तिसरा जो प्रकार आहे त्याच्यासाठी सुद्धा आपले दोन्ही पाय जवळजवळच पाहिजे. आपला हा हात पोटावरती आणि डावा हात उजव्या खांद्याकडे पूर्ण न्यायचा आणि उजवा हात डाव्या खांद्याकडे पूर्ण न्यायचा. 20 काउंट करून दाखवतो मी तुम्हाला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. विश्राम. याप्रमाणे 3 काउंट मी तुम्हाला कमरेच्या व्यायामाचे आज करून दाखवलेत. पुढच्या भागामध्ये अजून 3 काउंट करून दाखवीन, 3 प्रकार करून दाखवीन. सॉरी, काउंट नाही, प्रकार. तर हे 3 प्रकार आता दाखवलेत. पुढच्या भागात अजून 3 प्रकार दाखवीन जे फक्त कमरेच्या व्यायामाचे आहेत. कमरेचे हा जो भाग आहे या भागावरची चरबी जाण्यासाठीचे हे व्यायाम प्रकार आहेत, ते आता मी तुम्हाला दाखवले. सोपे आहेत एकदम, याचा इफेक्ट एकदम चांगला आहे. जर का आपण मनापासून केलं तर. आपण मनापासून हे व्यायाम करावेत यासाठी आपल्याला शुभेच्छा. आपला दिवस चांगला जावो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.